ए भैया.
मिनिटं.
नावानं,
नारायण कांबळे मानकरी आहे. 12/11/2025 रोजी जन्माष्टमीचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, रात्री 9 ते 12 वाजेपर्यंत आणि सकाळी 13 तारखेला 13/11/2025 रोजी 9 ते 12 महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व वार्डातील सदस्य
12 ते 3.
12 ते 3 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे आणि या प्रसादाचे वार्ड क्रमांक 15मधील सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा हे आम्ही आग्रहाची विनंती करतो.